स्थानिक राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मोझरी येथे दिनांक बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी एन एस एस अंतर्गत राष्ट्रमाता जिजाऊ जयंती व स्वामी विवेकानंद जयंती तसेच राष्ट्रीय युवा दिन उत्साहात व आनंदाच्या वातावरणात संपन्न झालाय. सदर कार्यक्रमाअंतर्गत राष्ट्रीय युवक सप्ताह दिनांक बारा जानेवारी ते एकोणवीस जानेवारीपर्यंत घेण्यात येतोय. युवक सप्ताहानिमित्त वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, तंत्र प्रदर्शनी, परिसर स्वच्छता, प्रश्नमंजुषा, गायन स्पर्धा इत्यादी स्पर्धा व कार्यक्रम घेण्याचे कार्यक्रम व कार्यक्रम घेण्याचे अधिकारी व कार्यकारी प्राचार्य यांनी नियोजित केला आहे. सदर कार्यक्रमाकरिता प्रमुख वक्ते म्हणून रुपेश राऊत यांनी स्वामी विवेकानंद यांचे युवा पिढीला प्रेरणादायी उत्साह व ऊर्जा निर्माण करणारे मार्गदर्शन केले. तसेच कार्यकारी प्राचार्य मुरादे यांनी राष्ट्रमाता जिजाऊ यांचा राष्ट्रनिर्मितीकरिता योगदानाबद्दल प्रास्ताविकात मार्गदर्शन केलंय. याच कार्यक्रमामध्ये मागील कार्यक्रमाचे स्पर्धकांना पुष्पगुच्छ व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आलं आहे. राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी व्ही एस महाजन यांच्या आयोजनानुसार आसोडे सरांनी सूत्रसंचालन व सौ निमकर यांनी आभार प्रदर्शन केले. कार्यक्रमात संस्थेचे कार्यकारी प्राचार्य मुरादे व प्रभारी गटनिदेशक वनवे व सर्व शिल्पनिदेशक वर्ग व प्रशिक्षणार्थी यावेळी उपस्थित होते.